adhyatma आणि dharma यामध्ये नेमका फरक काय?
दहा व्यक्ती एकत्र राहताना काहीतरी नियम असला पाहिजे. दहा जणांनी जर दहा प्रकारे वागायचं ठरवलं तर एकत्र राहणं शक्य होणार नाही. ह्या एकाच भूमिकेने जे नियम आले त्यांना dharma म्हणतात. प्राणी त्यांच्या चार गोष्टींपुरतेच विचार करू शकतात. खाणं, पिणं, त्यांचे साथीदार आणि त्यांची पिल्लं या बाबतीचाच फक्त ते विचार करू शकतात आणि संरक्षण. त्यांना त्याच्यापेक्षा वेगळी हे नाही. म्हणून शास्त्र पण सांगतं आहार निद्रा भयमैथुनंच असं सांगितलंय. या चारच गोष्टी प्राण्यांना आहेत. याच्या पलीकडे जाऊन एक बुद्धी नावाचा भाग मनुष्याला जास्त दिलेला आहे. तो तिथे खूप महत्वाचा भाग आहे. त्या बुद्धीचा वापर करून त्यांनी सगळ्यांचा अभ्युदय होणं, सगळ्यांचा उत्कर्ष होणं हे धर्माचं मुख्य बीज आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन ते निश्रेयस मानतात. नुसता अभ्युदय त्यांना अपेक्षित नाहीये. निश्रेयस म्हणजे ज्याला आपल्याकडे मोक्ष अशी संकल्पना मानलेली आहे, तर तो जो मोक्ष आहे तो मोक्ष धर्माचा भाग आहे आणि adhyatma हा त्याचा तो भाग आहे. म्हणजे धर्मातला जो अभ्युदय आहे हा dharma आहे आणि त्यातला जो निश्रेयस भाग आहे त्याला adhyatma म्हणतात. हा त्यातला भाग नीट समजून न घेतल्यामुळे लोकांना असं वाटतं पूजा करणं, देवदेव करणं, देवळात जाणं म्हणजे adhyatma नाही. मी माझ्या स्वरूपाची ओळख करून घेणं हे अध्यात्माचं लक्षण आहे.